नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर कालचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला समजलंच असेल. तर हे म्हणजे कुठला एरिया आहे, तर हा आहे लातूरचा एरिया. तर लातूरला म्हणजे काल ब्लॉग ज्यांनी बघितला त्यांना समजलंच असेल की मी लातूरला जाणार होते. तर हा आहे गांधी चौक.
जय बाप्पा. जय बाप्पा.
तर हा आहे लातूरचा गांधी चौक. जे लातूरचे असतील त्यांना समजलंच असेल. तर तिथून ना आम्ही माझ्या बहिणीच्या घरी जात आहोत. जे काम होतं ते काम केलं, पण ते तुमच्याशी शेअर केलं नाही त्याच्यामुळे. तर इथून ना माझी छोटी बहीण आहे, तिचं घर जरा थोडंसं जवळच होतं. म्हणलं चला जाऊन भेटून येऊया, कारण कसं ना एक वर्ष एक वर्षा वर्ष म्हणजे वर्ष वर्ष भेटीगाठी होत नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला भेट घेऊन येऊया. तरी इथं विराजला ना खूप मज्जा वाटत होती, त्याला ना खूप एन्जॉय वाटत होतं, कारण ना त्याला दररोज असं फिरणं होत होतं, त्याच्यामुळे त्याला खूप असं छान वाटत होतं. तर इथं जवळच आलो आहोत. तर हे बहिणीच्या घराजवळच, कारण मी पण पहिल्यांदाच आले होते तिच्या घरी, कारण त्यांनी नवीन घर घेतलेलं आहे. तर हे आहे बहिणीचं घर, छोट्या बहिणीचं, माझ्या सगळ्यात लहान बहीण आहे ती. तर खूप छान असं म्हणजे नाही का एक बरेच दिवसातून भेट होत होती, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं.
कोण आलंय? हो बाळ आले की विराज आलाय की? बंद करा आता. हो बाबा आलेत, बाबा आई आले तर काय बरं माग चुप. केक खायचा? केक खायचा बघा, केक खायचा? हा केक खायचा काय? हा? तिला कापूनच लय खा वाटते. खा विराज, खा खा के. कुठं जायलास?
कितीला पडते आणि अर्धा किलोचा केक कितीला पडते ती बघ, म्हणजे सगळेच खातात लेकरं.
हा. मग सगळ्यालाच मा सांगितले एक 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 सगळेच खाते.
काय
हा केक केक केक.
काय काय काहीच बोलली नाही.
थांब. हा?
मोठी ते अशीच होती.
हो पप्पा म्हणले काहीच बोलले नाही.
बोललीच नाही, काहीच बोलली नाही ती.
ती बघूनच चक झाली म्हण ग, बघूनच चक झाली.
मी म्हणलं काय दुखायलंय का ग तुझं? काय ग माझं हे असं दुखायलेलं आहे. म्हणलं नाही लय शांत शांत दिसायली.
म्हणजेच की.
तर इथं मस्तपैकी असं बहिणीनं खूप छान असं जेवण बनवलं होतं, म्हणजे आमरस, चपाती, वांग्याची भाजी, भात, मस्त असं हे पोटभर जेवण केलं. आणि इथं चालल्या होत्या गप्पा, तर गप्पा मारत बसलो होतो आणि गप्पा मारत मारत कुठं टाईम गेला समजलंच नाही. आता ही मुलं खेळत आहे, म्हणजे swarajला आणि virajला पण खूप करमत होतं. आणि हा आहे तो दिसतो रेड टी शर्टचा, तो लहान बहिणीचा मुलगा आहे. तर आता चला थोड्याच वेळात ना आता घरी जाण्याची वेळ आली आहे. तर दुसरा ब्लॉग नक्कीच येईल आणि कंटिन्यू पहा. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील आणि व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.